नमस्कार, आपण पाहत आहात Jamkhed Times. पाहुयात एक महत्त्वाची बातमी. रविवारी रात्रभर जामखेड तालुक्यातील अनेक भागात पावसानं मोठा धुमाकूळ घातला. अतिमुसळधार पावसामुळं विंचरणा नदीला महापूर आला. या महापुराचा फटका नदीकाठावरील अनेक गावांना बसला. विंचरणेच्या महापुरानं धानोरा वंजारवाडीत शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. पिके, फळबागा पाण्याखाली गेल्या आहेत. या महापुरामुळे वंजारवाडीत नेमकी काय परिस्थिती निर्माण झाली पाहूयात.
आज वंजारवाडी गावामध्ये आमच्या शेतकऱ्यांचे भरपूर अशा प्रमाणे नुकसान झालेले आहे. तर सध्याची ही परिस्थिती आहे. पूर्ण वाकर वस्तीवरील पूर्ण ऊस, टोमॅटो, मिरची मिरची सर्व पिकांचे नुकसान झालेले आहे.
हो बाई, वांगे, लिंबूनी काय करायचं सरकार बघा, लक्ष द्या, कर्जमाफी करा.
नदी टमाट्याचे पूर्ण नुकसान झालेलं आहे हा.
आहे आणि मिरचीचे पूर्ण नुकसान झालेलं आहे.
पात्र सोडून नदीचं पाणी शेतामध्ये घुसलेलं आहे.
हे दाखव टमाटे, टमाटे दाखव.
ते टमाट्याचं नुकसान पूर्णपणे टमाटर, मिरची शेतकऱ्यांनी करायचे काय, याकडे प्रशासनाने लवकर लक्ष.
काय काय बघा, टमाटर, टमाटर महाग झालाय तर अर्ध ते टमाटर लय महाग झालंय. हे बघा.
आता उलट कमी होतोय, तुम्ही म्हणता कमी होत.
हा?
नदीला पूर आल्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. तरी प्रशासनाने याकडे काळजी करून पंचनामे करावे.
माझी पाण्यात
गाडी जाऊ द्या, तुम्ही वाचलात हे महत्वाचं आहे.
बोल ना.
बाहेर या, सर्वांनी बाहेर या.